संपूर्ण भारतात अर्धपीठ असलेले श्री शनिदेवाची सुप्रसिद्ध जागृत देवस्थान बीड शहरातील बिंदुसरा नदीच्या काठी मोंढा या ठिकाणी आहे. असे म्हणतात की प्राचीन काळापासून शहरातून वाहणाऱ्या बिंदुसरा नदीचे पात्र पूर्वी या शनी देवस्थानापर्यंत होते. पुढे पर्जन्यमान घटत गेले तसे नदीचे पाणी देखील कमी झाले. त्यामुळेच मंदिर आणि बिंदुसरा पात्राच्या मध्ये लोकवस्ती वसली. त्यामुळे आपणास ह्या परिसरात कित्येक मंदिरे व सुंदर पुरातन वाडे देखील पाहावयास मिळतात. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी मंदिराच्या प्रवेशद्वारात पाय धुवून प्रवेश करण्यासाठी पाणी सोडण्यात आले आहे. प्रवेशद्वारातून प्रवेश करताच मन प्रसन्न होऊन जाते, कारण समोरच श्री शनी महाराजांचे दर्शन होते. सध्या पुरातन मंदिराचे छान जीर्णोद्धार केला गेला आहे व अजूनही मंदिराच्या प्रांगणात सुशोभीकरण करण्यात येत आहे. येथे असलेल्या विहिरीचे पाणी पिण्यायोग्य असून कधीही ते आटत नाही. दुष्काळातही या विहिरीतील पाणी पुरवठा केला जातो. म्हणूनच विहिरीला लोखंडी जाळीने बंदिस्त करून ठेवण्यात आले आहे. मंदिराच्या प्रांगणात सुंदर पुरातन शनी मारुती बालाजी मंदिर आहे. येथील शनी मंदिराची आख्यायिका अशी सांगितली जाते की उज्जैनचा महान पराक्रमी विक्रमादित्य राजाला साडेसाती लागली होती. 7.5 वर्षातील शेवटचे 2.5 वर्ष विक्रमादित्य राजा याच ठिकाणी वास्तव्याला होते. असे म्हणतात की त्यावेळेस विक्रमादित्य राजांनी याच ठिकाणी तेलाचा घाणा चालविला होता व श्री शनिदेवाची रोज आराधना उपासना करायची. साडेसातीच्या काळातील गेलेले राजवैभव शेवटच्या शनी याच ठिकाणी शनी महाराजांचे दर्शन व कृपेने पूर्णत्व झाले होते. संपूर्ण भारतात श्री शनी महाराजांचे अनेक मंदिरे आहेत, परंतु साडेतीन पीठ हे मध्य प्रदेशातील उज्जैन, नाशिक जिल्ह्यातील नस्तनपूर, बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील राक्षसभुवन, तर अर्धे पीठ बीड शहरात मोंढा येथे आहे. श्री शनी मंदिर हे बीड बसस्थानकापासून अवघ्या 2 ते 3 किलोमीटर अंतरावर शहरातील मोंढा भाग परिसरात आहे. बीड ही ऐतिहासिक मोठी पार्श्वभूमी लाभलेली नगरी आहे.
त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात संतांचा वारसा लाभलेला आहे, म्हणूनच बीडाला संतांची भूमी म्हणून ओळखले जाते. तसेच येथे मोठ्या प्रमाणात विविध देवदेवतांची सुंदर व कलाकुसरीयुक्त अशी प्राचीन व पुरातन मंदिरे पाहावयास मिळतात. शनी मंदिराच्या प्रांगणात असलेल्या सुंदर पुरातन शनी मारुती बालाजी मंदिर आहे. मंदिर अतिशय सुंदर असून मंदिराचे आतील बाजूस भिंतीवर, स्तंभावर व छतावर उत्कृष्ट अशी कारागिरी आपणास पाहावयास मिळते. मंदिरात श्री लक्ष्मीनारायण, मारुतीराया, श्री गणेश विराजमान झालेले आपणास पाहावयास मिळतात. मंदिराची सध्या दयनीय परिस्थिती झालेली आहे. शनी नवग्रहामधील सातवा ग्रह आहे. शनीला सूर्याभोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी 19 वर्षे लागतात. श्री शनिदेवाच्या उत्पत्तीच्या किंवा जन्माच्या विविध पौराणिक कथा सांगितल्या जातात. श्री शनिदेवाचे वडील सूर्यदेव व आई संज्ञा होती. संज्ञा ही ब्रह्मदेवाचा पुत्र दक्ष प्रजापती याची कन्या होती. सूर्याचे भयंकर तेज संज्ञा सहन करू शकत नव्हती, म्हणून ती परत आपल्या वडिलाकडे गेली. त्यापूर्वी तिने प्रथम आपल्या तपस्येने आपल्यासारखी दिसणारी एका छायेची निर्मिती केली. तिचे नाव तिने सुवर्णा ठेवले. संज्ञा सुवर्णाला आपली जबाबदारी सोपवून वडिलाकडे निघून गेली. घरी गेल्यावर वडिलांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. एक तास वडिलांनी संज्ञाला रागवून फटकारले की न बोलिता मुलगी जर माहेरी आली तर तो दोष माता, पिता व पुत्रीलाही लागतो. संज्ञा दुखी झाली. ती परत <clears throat> सूर्यदेवाकडे गेली नाही. ती दुखी होऊन घनदाट जंगलात जाऊन घोडीचे रूप घेऊन तपस्या करत बसली. इकडे छायाला म्हणजे सुवर्णाला सूर्यदेवापासून मनु, श्री शनिदेव, पुत्री भद्रा असे 3 मुले झाले. तर काही कथेनुसार श्री शनिदेवाची उत्पत्ती महर्षी कश्यपच्या यज्ञातून झाली अशा कित्येक कथा श्री शनिदेवाच्या जन्माच्या उत्पत्तीच्या सांगितल्या जातात. शनी अमावस्येला होणाऱ्या पूजेचे या ठिकाणी विशेष महत्त्व असते. अमावस्येला आंध्र प्रदेश, राजस्थान, कर्नाटक, देश विदेशातील शनी भाविकाची दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थिती असते.
पौष शुक्ल पक्ष प्रतिपदा ते दशमी या कालावधीत मोठ्या भक्तिभावाने उत्सव साजरा केला जातो. प्रतिपदेपासून दिवस रात्र तेलाचा अभिषेक चालू असतो. अष्टमीला सायंकाळी शनी महाराजांचा जन्मोत्सव असतो. हरिनाम आणि कीर्तन असते. त्याचप्रमाणे जन्मोत्सवानंतर दुसऱ्या दिवशी महापंगत आणि काल्याचे आयोजन करून उत्सवाची मोठ्या धूमधडाक्यात सांगता केली जाते. बीड शहरात व परिसरात कंकालेश्वर, शहंशाहवली दर्गा, मनसूर शाह दर्गा, किल्ला, खंडोबा मंदिर, दीपमाळ, जटाशंकर मंदिर, खंडेश्वरी मंदिर, केदारेश्वर, खजानावीर, शिव मंदिर, सुंदर सुंदर वेशी असे कित्येक प्राचीन व पुरातन ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळे बीड शहरात व परिसरात आजही बीडाच्या वैभवाची साक्ष देत उभी आहेत. प्रत्येकाला वयामानानुसार किंवा आर्थिक कारणामुळे माता वैष्णवी देवीचे प्रत्यक्ष जम्मू काश्मीरला कटड्याला जाऊन दर्शन घेणे शक्य नसते. म्हणूनच याच परिसरातील मंडळांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, भाविकांनी, सर्वसामान्य भक्तांनी येथेच पूजा अर्चा करण्यासाठी सुंदर असे शनी मंदिर परिसरात छान प्रतिवैष्णव माता मंदिराची स्थापना केली आहे. मंदिरात प्रवेश करताच आपण खरंच जम्मू येथील वैष्णवी मातेच्या मंदिरात आलेला भास होतो. श्री शनी मंदिर हे बीड बसस्थानकापासून अवघ्या 2 ते 3 किलोमीटर अंतरावर शहरातील मोंढा भाग परिसरात आहे. बीड हे ऐतिहासिक मोठी पार्श्वभूमी लाभलेली नगरी आहे. त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात संतांचा वारसा लाभलेला आहे. म्हणूनच बीडाला संतांची भूमी म्हणून ओळखले जाते. जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया, जय शनिदेवा. धन्यवाद.